Hey guys, good morning and welcome back to my new vlog. तर आत्ता वाजलेत सकाळचे 5:30 आणि आम्ही चाललो आहे ठाणे स्टेशनला, कारण की आम्ही गावाला चाललो आहे आणि आमची 5:45ची जनशताब्दी ट्रेन आहे आणि तुम्हाला सगळा प्रवास बघायला मिळणार आहे. So let's go. So guys, आम्ही स्टेशनला आलो आहे आणि आम्ही 7 नंबर प्लॅटफॉर्मला आलो आहे, कारण की आमची ट्रेन ह्याच प्लॅटफॉर्मवरून सुटणार आहे. सो गाईज, आत्ता वाजलेत सकाळचे 10:45 आणि आम्ही रत्नागिरीला पोचलेलो आहोत. आणि गाईज, मी ट्रेनमध्ये बसल्यानंतर थोड्या वेळातच डायरेक्ट झोपून गेली. मला समजलं नाही मी कधी झोपली आणि आता मला थोड्या वेळाआधी जाग आली आणि बघते तर रत्नागिरीला आलो आहे आम्ही. सो आता आम्ही जस्ट कणकवली सोडलेलं आहे आणि ह्याच्यानंतरचा स्टेशन आमचाच आहे, म्हणजेच कुडाळ. आम्ही कुडाळला उतरून वेंगुर्ल्याला जातो, बसने जातो किंवा ऑटोने जातो, कारण की कुडाळवरून वेंगुर्ला 22 का 21 किलोमीटर समथिंग आहे. हां, आम्ही सावंतवाडीला उतरूनसुद्धा जातो. आम्हाला दोन्हीकडून जायचे रस्ते आहेत. सो कुडाळ स्टेशन आलेलं आहे आणि आता आम्ही उतरत आहोत. OMG, Kudal station इतका चेंज झाला आहे, मला वाटलं नव्हतं. असं वाटतं मी एअरपोर्टला आली आहे गाईज. म्हणजे मी लास्ट डिसेंबरला आली होती, जत्रेसाठीच आली होती. यावेळेस पण जत्रेसाठीच आली आहे आणि ह्यावर्षी मे महिन्यात मला यायला मिळालं नव्हतं, बट हे बघून मी एकदम शॉकमध्ये आहे. असं वाटतं मी एअरपोर्टलाच आलेली आहे. वाव, PWD क्या बात आहे. तर आता आम्ही कुडाळ ST स्टँडला चाललेलो आहे, कारण की तिकडून आम्हाला बसने जायचं आहे वेंगुर्ल्याला.
सो गाईज, वेंगुर्ल्याची बस आलेली आहे. सो गाईज, बसमध्ये मला काही शूट करायला मिळालं नाही, कारण की खूप गर्दी होती. आणि फायनली आम्ही वेंगुर्ल्याला पोचलेलो आहोत आणि हे आहे वेंगुर्ला मार्केट. मार्केटचा व्लॉग पण मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. गावाला येऊन एकदम मस्त वाटते, म्हणजे वेंगुर्ला जसं टच झाल्या झाल्या एकदम अशी वेगळी फिलिंग येते मला. सो गाईज, फायनली घरी पोचलेलो आहोत. सो आज मेनूमध्ये फिश आहे, ती पण हलवा आणि कोलंबी. आणि आम्ही सगळे जेवायला बसलो आहे, तुम्ही पण या जेवायला. चला, आता मी तुम्हाला माझ्या ह्या घरचा टूर देते. तर हा आहे आमचा हॉल आणि इकडे एक बाल्कनी आहे. इकडून सरळ गेलं का बेडरूम आहे आणि इकडे आहे किचन. हा आहे आमचा किचन आणि इकडे आहे आमचा छोटूसा देवघर आणि इकडे सुद्धा बाहेर बाल्कनी आहे आणि इथला व्ह्यू पण एकदम मस्त आहे, म्हणजे वाव. म्हणजे इथे सगळीकडे हिरवं हिरवं बघून खूप छान वाटतं मला तर. आणि आता मी तुम्हाला दाखवते, हा आहे बाथरूम, इथे आहे टॉयलेट आणि हा आहे आमचा छोटूसा बेसिंग आणि इकडे आहे हा बेडरूम आणि इकडे दोन विंडो आहेत. ही एक विंडो आहे आणि ही एक विंडो आहे आणि ही आहे मी. इकडे सुद्धा एक बाल्कनी आहे आणि हा आहे या बाल्कनीतला व्ह्यू, जो माझा खूप फेवरेट आहे. तुम्ही खूप माझ्या फोटोजमध्ये बघितला असेल, जे मला इंस्टाग्रामवर फॉलो करता त्यांना माहिती असेल. अजून एक व्ह्यू तुम्हाला दाखवते, तो म्हणजे हॉलच्या बाल्कनीतला. आणि हा आहे तो व्ह्यू. ते माझा सनसेट पण दिसतो आणि इथे खूप सारी आंब्याची झाडं आहेत. तुम्हाला माझा हा होम टूर आवडला असेल तर नक्की सांगा. आणि इकडे पप्पा आहेत आणि त्यांची Z security. <laughs> So guys, व्हिडिओसुद्धा एंड करायची वेळ झालेली आहे. तुम्ही या व्लॉगमध्ये बघितलं की आम्ही ठाणे टू वेंगुर्ला कसं ट्रॅव्हल केलं आणि ह्या घरचं होम टूरसुद्धा मी दाखवलेला आहे. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.